गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आंदोलनाची अखेर सांगता झाली. सरकारचं शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातल्या वाटाघाटी अखेर यशस्वी ठरल्या. अनेकदा सरकारचं शिष्टमंडळ आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा झाली, परंतु गेल्या काही तासांमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेला अखेर यश आलंय. आंतरवालीतून मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेने निघालेले जरांगे पाटील वाशीमध्ये येऊन थांबले होते. त्यावेळेस सरकारने त्यांच्यासोबत चर्चा करायला सुरुवात केली आणि सरकारशी चर्चा जी आहे जी बोलणी यशस्वी ठरल्यानंतर जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर सकाळी मुख्यमंत्री Eknath Shinde वाशीत गेले. त्यानंतर एक विजय यात्रेला त्यांनी संबोधित केलं, जरांगे पाटलांनी संबोधित केलं आणि त्यानंतर मराठा आंदोलक हे उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात जायला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटील देखील वाशीमधून अंतरवाली जायला निघालेले आहेत. मागच्या काही तासांमध्ये असं नेमकं काय घडलं की मराठा आंदोलन मागे घेण्यात आलं, कुणी कुणी नेमकी चर्चा केली, मध्यरात्री नेमकं काय घडलं, सरकारने नव्या GR मध्ये काय म्हटलंय हे सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि स्वागत आहे तुमचं Mumbai तकवर. आंतरवाली मार्गे मराठा आंदोलक जे वाशीत पोहोचले होते ते शुक्रवारी दुपारपर्यंत आझाद मैदानावर येणं अपेक्षित होतं. त्यांच्या नियमानुसार आझाद मैदानावर याची तयारीसुद्धा करण्यात आली होती, परंतु मनोज जरांगे पाटलांची सरकारच्या लोकांनी चर्चा सुरू केली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी दुपारी 1 वाजता भूमिका स्पष्ट करण्याचं ठरवलं. परंतु साऊंड सिस्टीममध्ये गडबड झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी 2 वाजता जे आहे ते समर्थकांशी संवाद साधला आणि त्यामध्ये त्यांनी सरकारने नेमके काय सांगितलंय, सरकारने कुठल्या नेमक्या नव्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या आणि मनोज जरांगे पाटलांनी नेमक्या कुठल्या नवीन मागण्या केल्या होत्या हे आपण आधी पाहूयात. मनोज जरांगे पाटलांनी 1-2 वाजता संबोधित करताना सांगितलं की आंतरवालीसह राज्यातले सर्व गुन्हे सरकारने मागं घेण्याचं सांगितलंय. याशिवाय कुणबी प्रमाणपत्रावरती अनेक लोकांना सुद्धा आता आरक्षण दिले जाणार आहे. ओबीसींच्या सवलती ज्या आहेत त्या मराठा विद्यार्थ्यांना सुद्धा लागू करण्यात येणार आहे. कोपर्डीचा जो खटला आहे त्या खटल्याबाबत सरकार तातडीने कारवाईचे आदेश देईल आणि सगळे सोयऱ्यांना म्हणजे सरसगट आणि सगळे सोयरे हा जो हे दोन शब्द आहेत, हे दोन शब्द मराठा आरक्षणाच्या चर्चेत फार वादातीत ठरले होते. त्या दोन शब्दांना सरकारने मान्यता दिल्याचं जरांगे पाटलांनी उपस्थितांशी संवाद साधताना म्हटलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आज सकाळी 11 वाजेपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिला आणि जर 11 वाजेपर्यंत निर्णय झाला नाही तर मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी येतील असं मनोज जरांगेंनी जाहीर केलं आणि जाहीर करत असताना मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलं. त्याचवेळी हालचाली सुरू झाल्या. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उच्चस्पद काही पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या. मुंबई आणि नवी मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थाच्या वरती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि रात्री 10 ते 11च्या सुमारास मंत्री दीपक केसरकर आणि मंत्री मंगल प्रभात लोढा हे वाशीच्या दिशेने रवाना झाले. आता जरांगे पाटलांनी असं वक्तव्य केलं होतं की जोपर्यंत माझ्या मागण्यांचा GR माझ्या हातात येत नाही तोपर्यंत मी आंदोलन मागे घेणार नाही. तर त्यावेळेस शिंदे सरकारचे दोन मंत्री जरांगे पाटलांना भेटायला गेले. रात्री उशिरापर्यंत त्यांच्यात चर्चा झाली आणि रात्री 3 वाजेपर्यंत जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळामध्ये मागण्यांबाबत आणि आंदोलन मागे घेण्याबाबत एकमत झालं. त्यावेळी 3 वाजता जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारने मागण्या मान्य केल्या असून आंदोलन मागे घेत असल्याचं सरकारने सांगितलं. त्याच वेळेस मंत्र्यांनी जे सरकारने नवीन अधिसूचना काढली होती त्या अधिसूचनेची प्रत मंत्र्यांनी जरांगेंच्या हाती सोपवली. त्यानंतर जरांगेंनी आंदोलन मागे घेण्याची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde हे सकाळी वाशीच्या दिशेने रवाना झाले आणि तुम्हाला आठवत असेल मनोज जरांगे पाटलांनी अंतरवालीत आंदोलनाच्या वेळेस एक विधान केलं होतं की एकतर आरक्षणाच्या विजय यात्रा निघेल नाहीतर माझी अंतिम यात्रा निघेल. आणि त्या स्टेटमेंटच्या आधारावर जरांगेंनी आरक्षण मिळाल्याची घोषणा करत वाशीमध्ये आरक्षणाची विजय यात्रा काढली. त्या विजय यात्रेला मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हजेरी लावली. त्यावेळेस सरकारमधले काही मंत्री उपस्थित होते, मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे काही निकटवर्ती आमदारसुद्धा त्यावेळी उपस्थित होते. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जो शासनाचा GR आहे तो GR Jarange पाटलांच्या हातात सोपवला आणि त्यामध्ये शासनाने सरसगट कुणबी आरक्षण किंवा सगळे सोयरे, विशेषतः सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ स्पष्ट केला आहे. तुम्हाला माहीत असेल ज्यावेळेस मनोज चिवटे, बच्चू कडू हे चर्चेसाठी आंतरवाली जरांगे पाटलांना भेटायला गेले त्यावेळेस सगळे सोयरे या शब्दावरती प्रचंड खल झाला होता, या खूप चर्चा याच्यावर झाली होती. परंतु जे नवीन GR सरकारने जरांगे पाटलांच्या हातात सोपवलं त्यामध्ये सरकारने त्या शब्दाचा अर्थ स्पष्ट केला आणि कुणबी प्रमाणपत्र म्हणजे OBC आरक्षण नेमकं कुणाला मिळेल याचा सुद्धा उल्लेख सरकारने नवीन GR मध्ये केला आहे. तर त्या GR मध्ये सरकारने नेमकं काय म्हटलं हे एकदा आपण पाहूयात. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील लग्न झालेल्या नातेसंबंधांतून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. याशिवाय सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहे त्यांचा समावेश असेल. म्हणजे मराठा जातीत ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्या जातीतील नातेवाईकांना या आरक्षणाचा लाभ घेता येईल. त्यानंतर सरकारने GR मध्ये म्हटलंय की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील का पुतणे, काका, भाव, भावकीतील असा नातेवाईक असा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळवलेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. ज्यावेळेस जरांगे पाटील आणि गिरीश महाजन यांची चर्चा झाली होती त्यावेळेस सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावर सरकारने भूमिका स्पष्ट केली होती की ह्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. त्याच्यानंतर बच्चू कडू यांच्यासोबत चर्चा झाली त्यावेळेस सुद्धा सगळे सोयरे हा मुद्दा या शब्दाचा अर्थ नेमका काय लावायचा जरांगे पाटील सगळे सोयऱ्याच्या शब्दावरती ठाम होते, परंतु आता सरकारने त्यांची मागणी मान्य केली आहे आणि GRमध्ये पुढं असं म्हणण्यात आलंय की कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकाच्या रक्त नातेसंबंधातील सदस्याचं शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग नियम 2012 नुसार त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. म्हणजे असं नाही की हे सगळे सोयरे हा जो नवीन निकष आहे तो फक्त कुणबी मराठ्यांनाच लागू असेल, तर तो अन्य जे जातसमूह आहेत, अन्य जी वर्गवारी आहे त्यांना सुद्धा तो लागू असणार आहे. पुढे सरकारच्या GRमध्ये सांगण्यात आले की ज्या ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारावर त्यांच्या गणगोतातील सर्व सगळे सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे मराठा समाजातील एका व्यक्तीला जरी त्याचं कुणबी प्रमाणपत्र आढळलं असेल तर त्याच्या सगळ्या सगळे सोयऱ्यांना, सगळ्या नातेवाईकांना, आपण ज्याला म्हणू की रक्ताचे जे नातेवाईक आहेत त्यांना या आरक्षणाचा लाभ होणार आहे. ज्या मराठा व्यक्तीची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी तयार होतात ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजाती आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे भारतात जी कुटुंब व्यवस्था आहे ही पितृसत्ताक आहे आणि त्यामध्ये लग्नानंतर जी सगळे सोयरे जी एक नवीन पद्धत तयार होईल त्या पद्धतीत बसणाऱ्या सगळ्या लोकांना कुणबी प्रमाणपत्राचा जो लाभ आहे तो देण्यात येणार आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत झालेल्या सजातीय विवाहातून नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करता येईल. मात्र या तरतुदींचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे आवश्यक असेल. याची पूर्तता झाल्यास त्यांना देखील कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल असं सुद्धा सरकारने म्हटलं आहे. तर आता सगळे सोयऱ्यांना कुणबी आरक्षणाचा लाभ मिळणार ही गोष्ट तर स्पष्ट झालेली आहे. सगळे सोयरे आणि रक्ताचे नातेवाईक या दोन विषयांवरती प्रचंड वाद झाला होता, प्रचंड चर्चा झाली होती. सरकारने अधिसूचनेच्या माध्यमातून या दोन शब्दांचा अर्थ स्पष्ट सांगितला आहे आणि त्या माध्यमातून आरक्षणाची अंमलबजावणी केली जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं आहे. परंतु आता जरांगेंची ही एकच मागणी होती का, तर नाही. तर जरांगेंनी ज्यावेळेस काल 2 वाजता उपस्थितांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी काही जुन्या मागण्या तर मांडल्याच, परंतु त्याच्याबरोबर काही नव्या मागण्या सुद्धा केल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे वेगवेगळे शिक्षण क्षेत्र आहेत त्यामध्ये OBCंना ज्या सवलती मिळतात त्याच सवलती या मराठा विद्यार्थ्यांना मिळाव्या ही सुद्धा मागणी जरांगे पाटलांनी केली होती. याशिवाय जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा निकाली लागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कुठलीही पदभरती करण्यात येऊ नये आणि जर केली गेली तर त्यात आमच्या जागा राखीव ठेवण्यात याव्या अशी सुद्धा मागणी जी आहे ती जरांगे पाटलांनी केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी की जरांगे पाटील म्हणाले होते की मराठवाड्यात कुणबींच्या नोंदी या फार कमी प्रमाणात आढळत आहेत, त्यामुळे 1884चा जो हैदराबाद संस्थानाचा गॅझेट आहे तो मराठवाड्यात लागू करून नव्याने महाराष्ट्रात कुणबींच्या नोंदी ज्या आहेत त्या शोधण्याचे प्रयत्न सुरू करा आणि जी न्यायमूर्ती शिंदे समिती आहे त्यांना किमान 1 वर्षांची मुदतवाढ मिळावी अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती. आणि त्यानंतर सरकारने जे नवीन निर्णय घेतले असं जरांगे पाटलांनी सांगितलं, सरकारचे नवे निर्णय त्यावेळेस काय होते ते एकदा आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सरकारने जो मान्य केला तो होता की ज्यावेळेस मराठा आंदोलन सुरू झालं त्याच्यानंतर काही ठिकाणी हिंसाचाराच्या घटनासुद्धा घडल्या, परंतु या आंदोलनाच्या दरम्यान ज्या ज्या लोकांवर, ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेत, गंभीर स्वरूपाचे असतील, ते सगळे गुन्हे मागे घेण्यात येतील या मागणी, या जरांगे यांच्या मागणीला सरकारने मान्यता दिली. याशिवाय एकाच कुणबी प्रमाणपत्रावर अन्य लोकांनाही आरक्षण, जे जसं मी आत्ता GR वाचून दाखवला, या मागणीला सरकारने काल मान्यता दिली होती. आणि आज सकाळी मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंच्या हातात GR देऊन या मागणीला मूर्त स्वरूप दिलं. सगळे सोयरे शब्दाला सुद्धा सरकारने मान्यता दिली होती. आणि आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाच्या मुलांना मोफत शिक्षण ही सुद्धा सरकारने जी आहे ती मागणी मान्य केली होती. आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरत्या होणार नाहीत या मागणीला सुद्धा सरकारने मान्यता दिली. न्यायमूर्ती शिंदे समितीला 1 वर्षांची मुदतवाढ द्या अशी मागणी जी मनोज जरांगे पाटलांनी केली होती, परंतु सरकारने या समितीला 2च महिन्यांची मुदतवाढ दिली. आता ज्या वेळेस मनोज जरांगेंनी Eknath Shinde यांच्यासमोर भाषण केलं त्यावेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी शिंदे समितीला 1 वर्षांची मुदतवाढ देण्याची जी मागणी आहे तिचा पुनरुच्चार केला. याशिवाय 4772 जे ESBC प्रवर्गातून ज्या ज्या मुलांच्या नियुक्ती झालेल्या आहेत त्यांच्या नियुक्त्या रखडल्या होत्या, या नियुक्त्या द्यायला सुद्धा सरकारने मान्यता दिली. कोपर्डीच्या खटल्याबद्दल सरकारने तातडीने कारवाईचे आदेश दिले आणि जो सगळे सोयऱ्याचा मुद्दा आहे तो सुद्धा सरकारने मान्य केला. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी ज्या महाराष्ट्रामध्ये 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या तर त्या सगळ्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र तातडीने देण्याची मागणी केली होती. आता काही लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळत असल्याचा दावा करण्यात येतोय आणि अशाच वेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की बाबा तातडीने या लोकांना तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या, ही मागणी सरकारने सुद्धा मान्य केली. तर जरांगे पाटलांच्या या मागण्यांमधून सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कळीचा मुद्दा आपण समजूयात, तर तो होता सगळे सोयरे या शब्द आणि त्या सगळे सोयरे आणि रक्ताचे नातेवाईक या दोन शब्दांचा उल्लेख सरकारने GR मध्ये करत तो GR त्यांच्या हातात दिला आणि त्यानंतर मराठा आंदोलन जे आहे ते मागे घेण्यात आलं. मराठा आरक्षणाबद्दलच्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा आभार मानलं. याच वेळेस त्यांनी भुजबळांवर सुद्धा टीका केली आणि ते भुजबळ ज्यावेळेस टीका करत होते त्यावेळेस मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना अडवलं, परंतु त्यांनी तरीसुद्धा भुजबळावर ती टीका जारी ठेवली. आणि त्यांचं भाषण संपत असताना मनोज जरांगे पाटलांनी सरकारला एक इशारा पण दिला. तर ते म्हणाले की जर हे आरक्षण कोर्टात टिकलं नाही किंवा सरकारने तसे प्रयत्न केले नाहीत आणि मराठा आरक्षण जे आहेत आता मिळालेलं तर ते जर टिकलं नाही तर मी पुन्हा आझाद मैदानावरती येऊन आंदोलन करेल. मी पहिला व्यक्ती असेल की जो पुन्हा एकदा आंदोलन सुरू करेल. आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे अंतरवालीच्या दिशेने रवाना झालेत आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये मराठा आंदोलकांनी जबरदस्त सेलिब्रेशन जल्लोष सुरू केला आहे. फटाक्यांची आतिषबाजी केली जाते, एकमेकांना आनंदाने पेढे भरवले जात आहेत. आंतरवाली जे जरांगे पाटलांचं जे गाव आहे तिथे सुद्धा मराठा आंदोलकांचं सेलिब्रेशन सुरू आहे. मातोरी जे जरांगे पाटलांचं जन्मगाव आहे तिथे सुद्धा सेलिब्रेशन सुरू आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी या आरक्षणाच्या विरोधात कोर्टात जाण्याची जी आहे ती भूमिका घेतली आहे आणि कायदेशीर मुद्द्यांवरती आम्ही कोर्टात जाऊन लढणार असल्याचं सुद्धा गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं. आता मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर हे आरक्षण टिकेल का? GRमध्ये ज्या गोष्टी आल्या तर यातून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना किती फायदा होईल किंवा मराठा OBC हा संघर्ष आता कुठल्या पातळीवरती पोहोचेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.